तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राळेगाववरून वाढोणा बाजार मार्गे वरद येथे जाणाऱ्या एस टी बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने झाडगावजवळ बस रोडच्या कडेला गेल्याने बसमधील एकोणवीस प्रवासी जखमी असल्याची घटना सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजे दरम्यान घडली. सदर एस टी बसचा चालक मद्यधुंद असल्याने हा अपघात झाल्याची माहिती प्राप्त झाली असून या अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली आहे. राळेगाव आगाराची बस ही राळेगाववरून सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान प्रवासी घेऊन वरदकडे जात होती. मात्र बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रोडच्या कडेला जाऊन बसमधील एकोणवीस प्रवासी जखमी झाले. या अपघातातील जखमी प्रवाशांना उपचाराकरिता राळेगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र एकोणवीस जखमी प्रवाशांपैकी पाच प्रवासी गंभीर जखमी झाले असून पाच गंभीर जखमी प्रवाशांना यवतमाळ येथे पाठवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. M C N news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.